रीतीनं हनुमानजी पहा प्रकटले आहेत. इथं अंधार होता आणि मी लाईट लावून लाईट लागत नव्हते, तर देवानं स्वतःचा कापूर लावून प्रकाश केला. मी आज माझा मुलगा नेहमी शनिवार करायचा, आज शनिवार दिवस आणि जणू काही आज तो देव प्रसन्न झाला. आणि या गावची लेकबाय निंभोरकरांची मुलगी, तर हिचा वाढदिवस चोवीस जून सॉरी चोवीस फेब्रुवारी. आणि मी दरवर्षी हनुमानाचं स्मरण करावं असं तिला सांगितलं. आणि अशा रीतीने हा जागृत देव तिच्या नातवंडांना सुख खुशाल आयुष्य देईल असं मी देव देव हनुमानाला प्रार्थना केली. तर हे मारुती मंदिर आखतवाडा. आणि आज ज्या मुलीचं लग्न आहे ते समोर लग्न घर. आणि या ठिकाणीच देवाचं दरवर्षी प्रसाद भागवतमधलं प्रसाद होत असतो. आणि निश्चितच या घरात सुख समृद्धी शांतता नांदेल.